शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली. दर्जा असा की शेतकऱ्यांचा पहिला पर्याय बनलाय धनतारा ॲग्रो. एकदा वापरून बघा, मग विश्वास स्वतःच निर्माण होईल. धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं ठिकाण. अधिक माहितीसाठी संपर्क श्री रिंकूदादा पवार, फोन 8446502575. पत्ता: मुंबई आग्रा हायवे, उमराणे उड्डाण पुलाशेजारी.
ओडिशा राज्यातील दोन नागरिकांची सुटका, पाच आरोपी अटकेत. मालेगाव तालुका पोलिसांची धडक कारवाई. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने एका गंभीर अपहरण, मारहाण आणि जबरदस्तीने पैसे उकळण्याच्या गुन्ह्यातील पाच आरोपींना अटक करून ओडिसा राज्यातील दोन नागरिकांची सुटका केली आहे. फिर्यादी TP Prasad Raju वय 29 व त्याचा मित्र जलंधर फोडल, दोघेही रहिवासी पुकालीराज, ओडिसा, हे 9 ऑक्टोबर रोजी शिर्डी दर्शनासाठी निघाले असता समाधान निंबा देवरे वय 34, राहणार मेहुणे व त्याच्या साथीदारांनी धुळे टोलनाका परिसरातून दोघांचे अपहरण केले. त्यांना मालेगाव परिसरातील एका हॉटेलमध्ये कैद करून मारहाण करण्यात आली. आरोपींनी 2020 मध्ये जबरदस्तीने घेतलेल्या पैशांची परतफेड करण्याचा दबाव आणला. तसेच ऑनलाईन व्यवहाराद्वारे 40,000 रुपये उकळले. शिवाय त्यांच्याकडील किया कंपनीची कार क्रमांक OD 10 W 2682 आणि दोन मोबाईल असा एकूण 7,70,000 किमतीचा ऐवज बेकायदेशीररित्या काढून घेतला. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 769/2025 प्रमाणे भारतीय दंडविधानाचे कलम 140(4), 117(2), 115(2) अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. अटक केलेले आरोपी समाधान निंबादेवरे, रोशन शिवाजी अहिरे वय 21, सोमनाथ रवींद्र आहेर वय 22, गणेश गोविंद मेडायत वय 24 व शिवम कैलास पैठणकर वय 22 हे सर्व मेहुणे, तालुका मालेगाव येथील असून त्यांना न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंह संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी ग्रामीण यशवंत बाविस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, उपनिरीक्षक तुषार बदाणे, दामोदर काळे, हवालदार रतेलाल वाघ, अमोल शिंदे यांनी विशेष परिश्रम घेतले. या कारवाईमुळे अपहरण व जबरदस्तीने पैसे उकळणाऱ्या टोळीचा पर्दाफाश होऊन ओडिशा राज्यातील दोन नागरिकांची सुखरूप सुटका करण्यात मालेगाव पोलिसांना यश आले. S9TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.